नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपले स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपनेते माजी आमदार राजन साळवी यांचा शिंदे शिवसेनेत आनंद आश्रम इथं जाहीर प्रवेश. कोकणातला ठाण्या वाघ परत आपल्या गुहेत आला असं म्हणत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं राजन साळवी यांचं पक्षात जोरदार स्वागत. टायगर अभी जिंदा है, आमदार भास्कर जाधव यांचा विरोधकांना टोला. आणि वातावरणातील बदलामुळे कैरीची गळ, कोकणातील आंबा बागायतदारांची कसरत, उत्पादन घटण्याची शक्यता. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. शिवसेना उबाठाचे उपनेते माजी आमदार राजन साळवी यांनी ठाण्यातील आनंद आश्रम इथं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत आणि लांजा राजापूर मतदारसंघाचे आमदार किरण सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केला आहे.
पुण्याईच्या मागे आहे आणि कोकण एकनाथ शिंदे साहेबांच्या खंबीरपणा मागे उभा आहे. हे आज कोकणाने दाखवून दिलंय. आपण एक घोषणा देऊया, छत्रपती शिवाजी महाराज की. सगळ्यांच्या हातवरती जय भवानी. राजन साळवी साहेब यांचा खऱ्या शिवसेनेत आज प्रवेश झाला. मी साहेबांना विनंती करतो की त्यांनी भगवा शेला घालून, भगवा उपरणं घालून माननीय राजन साळवी यांचा आज शिवसेना पक्षात छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. उपस्थित उद्योग मंत्री उदयजी सामंत, आमदार किरणजी सामंत, मनीषा कायंदेजी, मीनाताई कांबळे, शीतलजी म्हात्रे, सर्व मान्यवर. आणि खऱ्या अर्थानं कोकण म्हणजे शिवसेना आणि शिवसेना म्हणजे कोकण. आणि हा बाळासाहेबांच्या विचारांचा धनुष्यबाण, आज बाळासाहेबांच्या विचारांचा धनुष्यबाण राजन साळवी साहेबांनी आपल्या हाती घेतलेला आहे. हा धनुष्यबाण उद्या पुन्हा कोकणमधील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर पंचायतीमध्ये सुसाट धावणार आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो, एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो. संपूर्ण साळवी परिवार सुद्धा, बंधू असतील, मुलं असतील, पुतणे असतील, हे सुद्धा आज शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश करीत आहेत.
9 तारीख म्हणजे भाईंचा जन्मदिवस आणि तोच धागा पकडून, कारण माझा सुद्धा जन्म 9 जुलैला भाई, आणि 9 तारीख म्हटली की शुभ असते उदयजी. आणि मग 9 तारखेला सकाळी भाईंना भेटलो, भाईंचे आशीर्वाद घेतले आणि भाईंना म्हटलं की मला आता कुटुंबातला एक सदस्य, छोटा भाऊ मागे राहिला होता, तो तुमच्या परिवारामध्ये परत येऊ इच्छितो अशी इच्छा व्यक्त केली. आणि माझ्यासोबत माझ्या मतदारसंघातले अनेक मंडळी आपल्या शिवसेनेमध्ये येऊ इच्छितात अशा तरी इच्छा व्यक्त केली आणि आजचा हा सुवर्ण दिवस निघाला. मी खरोखर स्वतःला नशीबवान समजतो, कारण ही जागा पवित्र आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या स्पर्शाने ही जागा पवित्र झालेली आहे.
त्यांच्या आधिपत्याखाली शिंदे साहेबांचं नेतृत्व उभं राहिलं हे संपूर्ण महाराष्ट्राने आणि संपूर्ण देशाने पाहिलेलं आहे. आणि मला आठवतो तो प्रसंग भाई, की वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने मी 2000 साली जिल्हाप्रमुख झालो आणि जिल्हाप्रमुख झाल्यानंतर या ठिकाणी स्वतः दिघे साहेबांनी माझ्या ठिकाणी सत्कार सन्मान केला होता ह्या आपल्या मठामध्ये. आणि पुन्हा एकदा एवढ्या वर्षानंतर शिंदे साहेबांनी या ठिकाणी माझा सत्कार सन्मान केला, आपल्या कुटुंबामध्ये सामावून घेतला. मी खरोखर स्वतःला नशिबान समजतो. आज या ठिकाणी माझ्या डोळ्यामध्ये, दोन्ही डोळ्यामध्ये अश्रू आहेत. एका डोळ्यामध्ये भाई दुःखाश्रू आहेत का गेली 38 वर्ष शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने शिवसेनेचं काम करत असताना नगरसेवक, नगराध्यक्ष, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आणि त्यानंतर 2009, 2014 आणि 2019 या कालावधीमध्ये मी आमदार होऊ शकलो. नंतर शिवसेना उपनेता झालो. ह्या संपूर्ण वाटचालीमध्ये सर्वसामान्य कुटुंबातला सदस्य एवढ्या मोठ्या पदावरती पोचला आणि तो पक्ष मला आज मागे टाकून सोडून मला आता नवीन प्रवाहामध्ये यावं लागतंय. त्यामुळे माझ्या डोळ्यामध्ये नक्कीच दुःखाश्रू आहेत आणि दुसऱ्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू आहेत, कारण कुटुंबातला सदस्य म्हणून भाईंनी माझ्यावरती प्रेम केलं.
यावेळी राजन साळवी यांच्यासोबत त्यांचे समर्थक आणि कार्यकर्त्यांनी तसंच कुटुंबियांनी हाती धनुष्यबाण घेऊन खांद्यावरती शिवसेनेचा भगवा घेतला आहे. एकनाथ शिंदे आणि उदय सामंत यांनी राजन साळवी आणि त्यांच्यासोबत पक्षप्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं स्वागत केलं आहे. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोकणातील ठाण्या वाघ परत आपल्या गुहेत आला असं सांगत राजन साळवी यांना पक्षामध्ये योग्य तो सन्मान दिला जाईल असंही सांगितलं.
साळवी साहेबांनी त्यांचा शिवसेनेतील पूर्ण कार्यकाळ सांगितला, पण साळवी साहेब, आपण शिवसेना वाढवत असताना धनुष्यबाण हातात घेऊनच शिवसेना वाढवली होती, पण मागच्या 3-3.5 वर्षामध्ये आपल्या हातामध्ये धनुष्यबाण नव्हता. जो धनुष्यबाण काँग्रेसच्या खांद्याला लावण्याचं काही लोकांनी काम केलं होतं, तो काँग्रेसच्या खांद्याचा धनुष्यबाण पुन्हा एकदा वंदनीय बाळासाहेबांचा शिवसेनेचा धनुष्यबाण शिवसेनेकडे ठेवण्याचं पवित्र काम जर कोणी केलं असेल तर ते एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून शिवसेना ही, तुम्ही असं म्हटलं की प्रवाहामध्ये, नवीन प्रवाहामध्ये येत आहे, माझं तर म्हणणं की तुमचा हा धनुष्यबाणाचा प्रवाह वर्षानुवर्ष चालू आहे. 3 वर्ष फक्त तुम्ही कुठेतरी वेगळ्या पक्षामध्ये होता, पुन्हा एकदा तुम्ही शिवसेनेमध्ये आलाय, जी शिवसेना वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराची एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चालते.
मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं मी आज आपल्याला शब्द देतो की ज्या ज्या ठिकाणी शिंदे साहेबांची ताकद वाढणार असेल, ज्या ज्या ठिकाणी शिंदे साहेबांचे हात बळकट होणार असतील, तिथं कुठचंही कॉम्प्रोमाइज करायला उदय सामंत आणि किरण सामंत तयार आहेत, हे जाहीररित्या आज या ठिकाणी मी सांगतो. आणि कुठेही विकास कामामध्ये अन्याय होणार नाही, कारण शेवटी आपण कुटुंब म्हणून काम करतो आणि आपल्या कुटुंबाचे कुटुंब प्रमुख माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत. मगाशी आपण असं म्हटलं की विकास कामं तर आपल्याला करायची आहेत, पदं देखील आपल्या सगळ्यांना द्यायची आहेत, परंतु हे सगळं करत असताना मगाशी तुम्ही जे सांगितलं ते माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे की पूर्ण रत्नागिरी जिल्हा हा पूर्ण भगवामय आणि धनुष्यबाणाचा आपल्याला करायचा आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी हातात हात घालून काम करूया आणि तोच शब्द मी एकनाथ शिंदे साहेबांना देतो. पुन्हा एकदा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून राजन साळवी साहेबांचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून शिवसेना पक्षामध्ये स्वागत करतो आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करावं.
आज कोकणातला राजन साळवी हा ढाण्या वाघ पुन्हा त्याच्या गुहेमध्ये सामील झालेला आहे. मी राजन साळवी आणि त्यांचं सर्व कुटुंब आणि त्यांच्याबरोबर आलेले सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने राजन साळवी हे नगराध्यक्ष होते रत्नागिरीचे, जिल्हा प्रमुख होते, उपनेते म्हणून त्यांनी काम केलं. अशी अनेक पदं भूषवली. आमदार किती वेळा होते तुम्ही? 3 वेळा. आता पण आमदार झाले असते. एक किरण सारखा मला आणि उदय सामंत सांगत होते त्यांना बोलवा आणि तिकीट द्या. म्हणजे बघा, स्वतः किरणला आमदार होण्याची संधी असताना किरण सामंत स्वतः राजन साळवींना तिकीट देण्यासाठी आग्रह धरत होते. पण ठीक आहे, काही गोष्टी योगायोग लागतो आणि आज तो योग आलाय. खरं म्हणजे शिवसेना आपली जी कार्यकर्त्यांची आहे, ह्या बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे आणि खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आपण पुढे नेतोय. धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिवसेना पुढे नेतोय. इथं मालक आणि नोकर कोणी नाही, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. मी जरी असलो तरी सुद्धा मी कार्यकर्ता म्हणूनच काम करतो आहे.
राजन साळवी यांनी धनुष्यबाण हाती घेताच ठाकरेंच्या माजी खासदार विनायक राऊत यांच्यावर खापर फोडलं. माझ्या निवडणुकीत विनायक राऊत यांनी किरण सामंतांचं काम केलं असा आरोप राजन साळवींनी केला.
2024ची निवडणूक आली आणि मग त्यावेळेला सुद्धा वाटलं होतं की राजन साळवींना पुन्हा संधी मिळेल, कुठेतरी मंत्री होईल. माझे उदय सामंत शिवसेनेमध्ये आले आणि उदय सामंत मंत्री झाले, 2019ला मंत्री झाले. आणि मग 2024ला चला वाटलं होतं, मी साहेबा भाईंना म्हटलं की महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झालेलं, त्यामुळे नक्की सत्ता महाविकास आघाडीची येणार आणि राजन साळवीचं चुकलेलं हुकलेलं सर्व मंत्रिपद पुन्हा मिळणार. पण नियतीच्या मनामध्ये वेगळं होतं का शिंदे साहेबांकडे सुद्धा दिघे साहेबांची आलेली दैवी शक्ती असं म्हणावं लागेल. 24 तासातले जवळजवळ 20 तासाच्या वरती काम केलं जातं, ती एक वेगळी दैवी शक्ती आहे हे तुम्हाला मला माहिती आहे. आणि म्हणून 2024 सालच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही पराभूत झालो, पराभव आम्ही मान्य केला, परंतु 2006चा पराभव तो झाला, 2024चा पराभव हा माझ्या कुटुंबाला आणि माझ्या पदाधिकाऱ्यांच्या जिव्हारी लागला. निवडणुकीमध्ये हारजीत होत असते, परंतु त्यावेळेला त्या निवडणुकीच्या याच्यामध्ये शिवसेने ज्यांना आम्ही मोठं केलं, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विनायक राऊतना आम्हा सर्व मंडळींनी मतदान करून एकदा दोनदा खासदार बनवलं, त्याच विनायक राऊतनी त्या निवडणुकीमध्ये त्यांचा जिल्हा प्रमुखांनी विलास चाळकेंच्या पदाधिकाऱ्यांनी त्यावेळेला आमच्या भैयाचं काम केलं. भैयाचं कबूल करेल, जाहीरपणे करणार नाही कसं कबूल, <laughs> ते आपण सांगा. आणि म्हणून अशा ह्या पराभवाचं नक्कीच जिवारी लागलेलं आहे आणि म्हणून मग आम्ही शांत होतो. आणि म्हणून त्यानंतरच्या काळामध्ये आम्ही ठरवलं की पुन्हा एकदा एक आमचं वाट चुकलेला भाऊ कुटुंबाच्या बाहेर गेला होता, परत भाईंनी कुटुंबामध्ये मला घेतलं, छोट्या भावासारखं प्रेम केलं आणि आज मी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये भाई त्या ठिकाणी म्हणजे आपण म्हटलं जातं दुधामध्ये साखर पडली की दूध मधुर होतं, तसं ह्या राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये आज आम्ही सर्व मंडळींनी पुन्हा याच्यामध्ये आल्यामुळे दूध मधुर झालेलं आहे. तर भविष्यातल्या कालखंडामध्ये ह्या जिल्ह्यामध्ये 100% शिवसेनाच होणार या ठिकाणी सांगू इच्छितो.
उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे उपनेते राजन साळवी यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. यावर आमदार भास्कर जाधव यांनी राजन साळवींवरती चांगलंच तोंडसुख घेतलं आहे. या दरम्यान सामंत बंधूंचा देखील भास्कर जाधव यांनी चांगलाच समाचार घेतला.
असं आहे की राजन साळवी नेहमी मी एकमेव निष्ठावान म्हणायचे, मी एकमेव निष्ठावान. आता स्वतः स्वतःला बिरुदावली जेव्हा एखादा माणूस लावतो त्यावेळेला लोक सुरुवातीला ते तर लोकांना अप्रूप वाटतं, पण नंतर नंतर तो विषय हा लोकांच्या दृष्टीने चेष्टेचा होतो. आता उद्या किंवा आज आपण म्हणता त्या पद्धतीनं राजन साळवींचा जर पक्षप्रवेश झाला तर हे राजन साळवींनाच विचारा की आता ही बिरुदावली तुम्हाला लावावी का, हे त्यांना विचारा.
असं आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये देखील स्वागत होणार होतं, तिथे काय झालं? तिथे का नाही राजन साळवींचा पक्षप्रवेश झाला? तिथे विरोध कोणी केला? दोन्ही सामंत बंधूंनी त्यांचं स्वागत केलं असेल तर मला माहीत नाही, परंतु दोन्ही सामंत बंधूंनी राजन साळवींच्या पक्षप्रवेशाच्या पूर्वी काय भाष्य केलं ते मला चांगलं माहिती आहे, ते मला चांगलं माहिती आहे. त्यामुळं हे स्वागत आहे का कबड्डी कबड्डी करून आपल्या पाल्यामध्ये आतमध्ये घेऊन नंतर यांना वरती उचलून आपटण्याकरता म्हणून त्या ठिकाणी तयारी आहे, हे येत्या काळामध्ये दिसेल. असं आहे, ऑपरेशन टायगर, ऑपरेशन टायगर म्हणजे काय? ऑपरेशन टायगर म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाचे लोक, त्यांचे आजी माजी लोकप्रतिनिधी फोडणं म्हणजे ऑपरेशन टायगर असा त्याचा अर्थ होतोय. मला या गोष्टीचा नक्की आनंद आहे, मला अभिमान वाटतो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा, कारण त्यांचे 40 आमदार फोडले, 13 खासदार फोडले, अनेक नगरसेवक आजी माजी नगरसेवक फोडले, अनेक पक्षाचे पदाधिकारी फोडले, तरीसुद्धा त्यांची माणसं फोडण्याकरता म्हणून टायगर ऑपरेशन म्हणावं लागतं. याचा अर्थ आजही महाराष्ट्रामध्ये एकच टायगर, ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे, हे विरोधकांना मान्य करावं लागतं. याचा मला आनंद आहे, याचा मला अभिमान वाटतो की शेवटी टायगर हे उद्धव बाळासाहेब ठाकरेच आहेत, त्यांचा पक्षच टायगर आहे. आणि म्हणून पक्ष फुटताना जरी वाईट वाटत असलं तरी ज्यावेळेला टायगर ऑपरेशन म्हणतात त्यावेळेला टायगर म्हणून उद्धव साहेबांचाच उल्लेख करतात, याचा मला अभिमान वाटतो.
ज्याला राजकारण समजतं तो जिंकतो असा टोला माजी आमदार राजन साळवी यांना पालकमंत्री उदय सामंत यांनी लगावला आहे.
मला एक आजपर्यंत कळलेलं नाही की आमच्या विरोधकांकडनं आम्ही चांगले आहोत म्हणजे आम्ही चांगले आहोत हे म्हणण्याची तुम्ही कशी काय अपेक्षा करू शकता? त्यांनी जर आम्ही चांगलं आहे म्हटलं म्हणजे तुम्ही परत म्हणणार ते शिंदे साहेबांच्या संपर्कात आहेत, ते अजितदादांच्या संपर्कात आहेत, ते देवेंद्रजींच्या संपर्कात आहेत. जो विरोधक आहे तो विरोधक आहे. विरोधक हा टीका करण्यासाठीच आहे, पण मनात त्याच्या काय असते तो सांगत नाही. आज धनंजय मुंडेंवर टीका करावी असे काही आदेश असतील. काल जसं सांगितलं की शिंदे साहेबांच्या आणि शिंदे साहेबांच्या सहकाऱ्यांकडे जर जेवायला जायचं असेल तर आमच्या आदेशाशिवाय जायचं नाही. आता भविष्यामध्ये काय जेवायचं हे पण आदेश निघतील की चिकन जेवायचं, मटण जेवायचं, श्रीखंड की पुरी खायची. त्याच्यामुळे राजकारणात विरोधकांनी आमचं कौतुक व्हावं की त्यांच्याकडनं कशी काय आम्ही अपेक्षा करणार, टीकाच करणार आमच्या. मग राजकारणामध्ये कोणी कोणाला मदत केली हा राजकीय रणनीतीचा भाग आहे. ज्याला कळली तो जिंकतो, ज्याला नाही कळली तो पडतो. मग मी तेच सांगितलं की राजकारणातल्या सगळ्या रणनीत्या अशा सगळ्या आम्ही सांगायला लागलो, त्याला काहीच अर्थ नाही, त्यालाच राजकारण म्हणतात. ज्यांना कळलं नाही त्यांचा पराभव होतो, ज्यांना कळतं ते निवडून येतात.
गेले काही दिवस जिल्ह्यात किमान आणि कमाल तापमानामध्ये मोठी तफावत दिसून येत आहे. त्यामुळे सकाळच्या सत्रात धुकं आणि थंड वातावरण तर दुपारी कडकडीत ऊन यामुळे हापूस कलमांवर लागलेली शेंगदाण्या एवढी कैरी गळून पडून जात आहे.
यंदा जानेवारी महिन्यात नैसर्गिकरित्या मोहोर येण्याचं प्रमाण अल्प असल्यानं मे महिन्यातील उत्पादन कमी राहील अशी शक्यता आंबा बागायतदारांनी वर्तवली आहे. यंदाचा आंबा हंगाम समाधानकारक जाईल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र बदलत्या हवामानामुळे मोहराला आलेली बारीक कैरी गळून जात आहे. यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झालेला आहे. आंबा फवारणी करूनही गळती थांबत नसल्यानं अपेक्षेपेक्षा यंदा आंबा हंगाम कमी कालावधीचा राहील. यावर्षी पाऊस उशिरापर्यंत राहिल्यामुळे नोव्हेंबर महिन्यात कलमांना मोहरच आलेला नाही. त्यामुळे पहिल्या टप्प्यातील उत्पादन अत्यल्प राहिलं. त्यानंतर डिसेंबर महिन्यात आलेल्या मोहरावर मार्च अखेरीस उत्पादनाला सुरुवात होईल. यामधून एप्रिल महिन्यात आवक चांगली राहील. पुढे मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यानंतर आंबा आवक कमी होत जाईल असा बागायतदारांचा अंदाज आहे. गेल्या काही दिवसात रत्नागिरी जिल्ह्यात तापमान 34 ते 35 अंश सेल्सिअसपर्यंत राहिलं आहे. मात्र किमान तापमान 13 ते 17 अंशापर्यंत आहे. या तफावतीचा परिणाम आंबा बागायतीवर होत आहे. बहुसंख्य बागांमध्ये आंब्याच्या झाडांवर बारीक कैरी दिसत आहे. दुपारच्या उन्हामुळे या बारीक कैरीची गळ होत आहे. तसंच तुडतुडा, थ्रिप्स, करपा आणि बुरशी या रोगांचा प्रादुर्भाव ठिकठिकाणी दिसत असल्यामुळे त्यापासून आंबा पिकाचं संरक्षण करण्याचं आव्हान बागायतदारांपुढे आहे. माजी आमदार बाळ माने यांचे चिरंजीव मिहीर आणि भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांची कन्या ची सौका शिवानी यांचा शुभविवाह रत्नागिरी येथील कोहिनूर समुद्र बीच रिसॉर्ट इथं शाही थाटात संपन्न झाला.
यावेळी वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी रत्नागिरीसह सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रतिष्ठित नागरिक आणि माने सावंत परिवारांचे हितचिंतक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपनेते माजी आमदार राजन साळवी यांचा शिंदे शिवसेनेत आनंद आश्रम इथं जाहीर प्रवेश. कोकणातला ठाण्या वाघ परत आपल्या गुहेत आला असं म्हणत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं राजन साळवी यांचं पक्षात जोरदार स्वागत. टायगर अभी जिंदा है, आमदार भास्कर जाधव यांचा विरोधकांना टोला. आणि वातावरणातील बदलामुळे कैरीची गळ, कोकणातील आंबा बागायतदारांची कसरत, उत्पादन घटण्याची शक्यता. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.